झिशान हमदुले जे आहेत त्यांचा प्रचार अतिशय जोमानं सुरू आहे आणि एकशे एक टक्का ही शीट ह्या खेड नगर प परिषदेच्या ह्याच्यामध्ये एकशे एक टक्का मतांनी निवडून येणार ही ज्यावेळेला बातमी बाहेर पसरली तेव्हा विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे आणि त्याच्यातून अशा पद्धतीचे वेगळे उलटसुलट आरोप या ठिकाणी होऊ लागलेत. हां, त्याच्यानंतर आजच एक बातमी प्रसारित झालेली आहे की गोवंश हत्या जी मागे झाली
आजच देवनागर
देव देवना पुलाजवळ, त्या गोष्टीची जुनी गोष्ट आहे, तिचा कुठेतरी सूत जुळवून या निवडणुकीमध्ये अपप्रचार कसा होईल, मतदारांच्यावरती परिणाम कसा होईल, हा प्रयोग करण्या करण्यामध्ये या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. मित्रांनो, त्यावेळेला ज्यावेळेला रॅली काढण्यात आली, मोर्चा काढण्यात आला, त्या मोर्चामध्ये रामदासभाई कदम यांचे बंधू चंद्रकांत अण्णा कदम हे सुद्धा होते, त्यावेळचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण हे सुद्धा होते, त्यावेळचे त्यांचे तालुका प्रमुख हे सगळे होते. ही सगळी मंडळी त्या मोर्चामध्ये सहभागी होती, त्याच्यामध्ये कोणीही नामानिराळा नव्हता. आणि हे जे कोण कानडे आहेत, हे कानडे त्यांच्या युतीच्या घटक पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे ते तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही. कानडे हे अनेक नाव आहेत, ज्या पद्धतीने कदम आडनावाची माणसं या महाराष्ट्रामध्ये खूप आहेत, कानडे आडनावाची माणसं देखील या शहरामध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप आहेत. तेव्हा आडनावाशी कुठलाही नातं न जोडता आपण सरळ या झिशान आपले जे हमदुले आहेत यांच्या पाठीशी जनता खंबीरपणाने उभी आहे, हे आज या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे.
नगराध्यक्ष.
का या खेडची नगर परिषद उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या ज्या कोण आघाडीच्या आमच्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या, त्यासुद्धा या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि आमचे सगळे सगळेचे सगळे उमेदवार अगदी चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील आणि अशा पद्धतीनं झालेला हा जो गोंधळ आहे तो संपून जाणार आहे. या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली शिवसेना, या शिवसेनेबरोबर गद्दारी करून निघून गेलेल्या एकाही गद्दाराला या खेडमधली जनता कधीही माफ करणार नाही. शिवसेनेचा जन्म झाल्यानंतर दोन नंबरला जी मा नगर परिषद निवडून आली ही खेडची आणि वंदनीय बाळासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली खेडभूमी आहे. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो, दोन नंबरला ज्यावेळेला नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आला आणि आमचे स्वर्गीय नेते किशोरजी कानडे साहेब, त्यांना सहकार्य करणारे आमचे या ठिकाणी विचारे साहेब या ठिकाणी आहेत, अनेक ने नेते या ठिकाणी आहेत. आणि पुन्हा कानडे साहेबांच्या स्मृतीला जागृती आणण्याकरता, त्यांना त्यांच्या आत्म्यात शांती मिळवण्याकरता कानडे घराण्याकडनंच या ठिकाणी आमचा उमेदवार जो आहे नगराध्यक्षपदाचा तो या ठिकाणी पक्षानं दिलेला आहे. आणि खरोखरच खऱ्या अर्थानं कानडे साहेबांच्या आत्म्याला शांती लाभण्याकरता या शहरातली जनता एकवटलेली आहे आणि एकशे एक टक्का यावेळेला आम्ही या खेड नगर परिषदेमधून उद्धव बाळासाहेब ठाकरेची ठाकरेंची ही आमची जी निवडणूक आहे एकशे एक टक्का जनता आम्हाला साथ करून आम्ही निवडून आणणार आहोत. अशा पद्धतीची आजची आमची ही मुलाखत आहे.